सर्वप्रथम निळकंठेश्वरनी नतमस्तक होऊन का हो आज या माळेगाव कारखान्याच्या गेल्या 65-70 वर्षाच्या इतिहासामधल्या सर्वात वाईट दिवसाचे साक्षीदार आपल्या सर्वांना व्हावं लागते. या विचाराने मान शर्मेने खाली गेली असं म्हणलं तरी बाळासाहेब भाऊ चुकीचं ठरणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील, अरे तुला बंद करता येत नाही का? कर ना. संपूर्ण महाराष्ट्रातील आदर्श असा कारखाना, उच्चांकी भाव देणारा कारखाना, सहकार तत्वावरती कसा कारखाना चालवावा लागतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना. आणि मित्रांनो, आजची परिस्थिती पाहिली तर निच्चांकी साखरेचा दर्जा, कमी भाव, अनेक घोटाळ्यांनी ग्रासलेला कारखाना आणि काल शेतकऱ्यांच्या मापात पाप करणारा कारखाना म्हणून महाराष्ट्राला आपल्या कारखान्याची ओळख झाली. इतिहास या संचालक मंडळाला आणि तुमच्या मायासारख्या डोळे उघडे ठेवून बघणाऱ्या सभासदाला देखील माफ करणार नाही, भावी पिढी देखील आपल्याला माफ करणार नाही. ह्याची जाणीव तुम्हाला मला सर्वांना असली पाहिजे. मित्रांनो, काय केलं यांनी? 3.5 वर्षापूर्वी सुस्थितीतला 100 कोटीपेक्षा अधिकचा नफा असणारा हा कारखाना ताब्यात घेतला. खचाखच साखरेच्या पोत्यांनी भरलेली गोदाम असणारा कारखाना ताब्यात घेतला. सभासदाच्या खिशात पैसा द्यायच्या ऐवजी हा पैसा कसा वापरायचा ह्याचा विचार सुरू झाला. सभासदाला 60-65 कोटी रुपये सभासदाच्या कष्टाचे द्यायच्या ऐवजी ते 60-65 कोटी रुपयाचं आधुनिकीकरण च्या नावाखाली ते 60-65 कोटी रुपये ह्या सत्याच्या संचालक मंडळांनी सभासदाच्या खिशातून बळकवले, हा आरोप या निमित्ताने करतो. तिथेच थांबले नाही. यावर्षी पुन्हा त्यामध्ये अधिकची रक्कम टाकून जवळजवळ 160 कोटी रुपये खर्चाचं आधुनिकीकरण विस्तारीकरण केलं. 4000 टन कॅपॅसिटीचा आपला कारखाना आदरणीय भाऊ मदन नाना आधीच्या सर्व संचालक मंडळ जवळजवळ 6100 6200 पर्यंत चालवत होतं. आणि आपला ॲव्हरेज मित्रांनो कधीच 5.5, आपला जो मागच्या बाळासाहेब भाऊंच्या काळातला साखरेचा क्रशिंगचा ॲव्हरेज, आपला ऊसाचा क्रशिंगचा ॲव्हरेज हा कधीच 5.5च्या खाली गेला नाही. म्हणजे एक उत्तम प्रकारे चालणारा कारखाना. आजची अवस्था काय माहिती का तुम्हाला? 7500 टनी आधुनिकीकरण विस्तारीकरण केल्यानंतर सुद्धा गेल्या 40 दिवसातला क्रशिंग रेट जर आपण काढला आज अखेरीस तर तो साधारणतः 4250 ते 4275च्या मध्ये येतो. म्हणजे 160 रुपये खर्च करून देखील, 160 कोटी रुपये खर्च करून देखील कारखान्याचं क्रशिंग वाढलं पाहिजे होतं, ते कमी करण्याचा प्रताप या महाराष्ट्रातील कुठल्या सत्ताधाऱ्यांनी केला नाही, फक्त आजच्या आत्ता कारखान्याच्या माळेगावच्या कारखान्याच्या सत्ताधाऱ्यांनी केला. मित्रांनो, तिथेच थांबले नाहीत. क्रशिंग रेट तर कमी झालेलाच आहे, पण जबाबदारीने सांगतो आपली रिकव्हरी देखील कमी झालेली आहे. सातत्याने शेजारच्या सोमेश्वर कारखान्याबरोबर बराबरी करत असताना आज सोमेश्वरचा उतारा हा साधारणतः 11.40 11.50 आहे आणि आपल्या कारखान्याचा 10.5 आहे. बरोबर आहे ना? म्हणजे रिकव्हरीमध्ये सुद्धा एकचा फरक आहे. याचा अर्थ यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे शेतकऱ्याला 300 रुपये प्रतिटन जाग्यावर नुकसान होतंय. ते नुकसान इथंच थांबत नाही मित्रांनो, जबाबदारीने सांगतोय, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याकडे 90% 265 ऊस आहे. कुठलं? आणि आपला ऊस आपल्या कारखान्यात आदरणीय भाऊ 86-032 आहे. म्हणजे आपली रिकव्हरी किमान एकनी तरी त्यांच्यापेक्षा जास्त पाहिजे.
म्हणजे मित्रांनो, साधारणतः 1.5 ते 2 रिकव्हरी आपली जास्त असली पाहिजे. ते ह्यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे प्रति टनी 500 ते 600 रुपये नुकसान फक्त कारखाना नीट न चालवता आल्यामुळे ह्यांच्याकडून झालेला आहे. त्यांची अडचण इथंच थांबत नाही. पवार साहेब, हे करून देखील सुद्धा रिकव्हरी लॉसेस फार मोठ्या प्रमाणात आहेत. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की तुमच्या माझ्या घामाने कष्टाने उभा केलेला ऊसाचा रस गटरेवारी वाहत जातोय, हे सांगण्याची मी देखील गरज नाही. कारखान्यातील सर्व कामगार सभासद याचे साक्षीदार आहेत. मग आता कुठंतरी रिकव्हरी लॉस होत असताना नेमकं रिकव्हरी अजून वाढवून दाखवायचं काम कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर गेल्या 2 दिवसापूर्वी ह्यांनी जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य म्हणजे वजनात काटा मारून शेतकऱ्याची रिकव्हरी थोडी बहुत कशी वाढवता येईल यासाठी केलेला हा केविलवाणी प्रयत्न आहे. हा केविलवाणी प्रयत्न यासाठी आहे की मित्रांनो, जबाबदारीने सांगतो, वजनाच्या काटावरती धाड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी किंवा कुठल्या सभासदांनी टाकली नाही, तर दस्तर खुद्द महाराष्ट्राचे जे वैद्यमापन खात्याचे मंत्री आहेत, या राज्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश बापट साहेब, यांच्या खात्यातील एका जबाबदार आणि उच्चपदी अधिकाऱ्यांनी योगेश अगरवाल यांनी ती धाड टाकली आणि त्या धाडीमध्ये त्यांना जेव्हा नियमबाह्य वजन काटे मॅनेज केलेली दिसली त्यावेळेसच त्यांनी ते वजन काटे सील करण्याचं धाडस केलं. अधिक खोलामध्ये गेल्यानंतर मला असं जाणवलं, विविध व्हॉट्सअपच्या माध्यमातून चेअरमन साहेब लहान मुलासारखा खुलासा देत आहेत. काय बोलतायत चेअरमन? चेअरमन सांगतात लोकमत जबाबदार वर्तमानपत्रे, पुढारी जबाबदार वर्तमानपत्रे, सकाळ जबाबदार वर्तमानपत्रे, यामध्ये चेअरमन साहेबांनी खुलासा दिला. खुलासा काय दिला? एका वजन काट्यावर साधारणतः 20 किलो कमी होतं, दुसऱ्या वजन काट्यावर 15 किलो कमी होतं, असा खुलासा त्यांनी दिला. म्हणजे चोरी केली याची मान्यता दस्तूर खुद चेअरमन साहेबांनी दिली. त्याच स्टेटमेंटमध्ये चेअरमन साहेब परत काय म्हणले, अहो, आम्ही काटा वजन कमी करत नाही, तर आम्ही शेतकऱ्याला जास्तीचं वजन 5% जास्तीचं वजन आम्ही शेतकऱ्याला देतोय. नीट ऐका, वजन कमी करणं शेतकऱ्याच्या हक्काचं म्हणजे चोरी, म्हणजे चोरी, आणि वजन वाढवणं म्हणजे दरोडेखोरी. ज्या संस्थेचं तुम्ही चालक आहात त्या संस्थेच्या शेतकऱ्यांचा ऊसाचा वजन वाढवायचा अधिकार चेअरमन म्हणून तुम्हाला दिलेला नाही. त्या संस्थेचे पदाधिकारी म्हणून जेवढा शेतकऱ्यांचा ऊस गेलाय तेवढंच वजन झालं पाहिजे. शेतकऱ्याला 1 रुपये कमी पण देऊ नका आणि 1 रुपये जास्त पण देऊ नका. दरोडा यासाठी की 5% जर एखाद्या सीझनला जर ह्यांनी वाढून दिलं, नीट ऐका मी काय म्हणतो, मी म्हणत नाही, चेअरमन साहेब म्हणतात भाऊ, 5% जर वाढून दिलं तर ह्या वर्षी साधारणतः 12 लाख टन आपला ऊस जाणार आहे. 12 लाख टनांनी जर 5% आपण घेतलं 60,000 टन ऊस होतोय, आणि 60,000 गुणिले जर 3,000 रुपये केलं तर 18 कोटी रुपयाची रक्कम होती. मग मला चेअरमन साहेबांना ह्या निमित्तानं विचारायचे, चेअरमन साहेब आपण जर वाढून वजन देत असाल शेतकऱ्यांना तर वरचे 18 कोटी रुपये जे तुम्ही शेतकऱ्यांना अधिक देणार आहे ते घरनं देणार आहे, स्वतःच्या पतसंस्थेतनं देणार आहे का? ह्या कारखान्या उभारणीमध्ये निकृष्ट दर्जाचं मटेरियल, निकृष्ट दर्जाची यंत्रणा ज्या कंपन्यांनी पुरवली आहे त्या कंपन्यांकडून आणून देणार आहे. मित्रांनो, चेअरमन साहेब बोलताना फसलेत. तिथे जाऊन अभ्यास केला, आम्ही माहिती घेतली, त्यात असं कळलं की साधारणतः 20 ते 50 किलो वजन प्रत्येक टनी तुमच्या माझ्या शेतकऱ्याच्या घामाच्या पैशाचं मारलं जाते. आणि जर मारलं जात नसेल हे मी सांगत नाही, हा योगेश जगताप बोलत नाही. मित्रांनो, त्यांनी जो प्रयत्न केला, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, स्टेटमेंटमध्ये चेअरमन साहेबांनी सांगितलं की 1 ते 5% चालतं म्हणे वजनामध्ये. खोटं बोलतायत. कॅलिब्रेशन प्रकार ह्याला म्हणतात. कॅलिब्रेशन मध्ये वजनामध्ये 1% सुद्धा घाट झाला नाही पाहिजे. ह्याचा प्रयत्न भाऊ चेअरमननी त्या संस्था चालकांनी करायचा असतो. एखाद्या जर काट्यामध्ये 0.5% डिफरन्स असला तो रिपोर्ट चेअरमनकडे जातो. चेअरमननी सांगायचं असतं 0.5 सुद्धा ठेवू नका, अजून नियमावर आणा, एक काही ग्राम वजन कमी पण करू नका आणि जास्त पण घेऊ नका. ह्याची जबाबदारी संस्था चालकांची असते. हे जे म्हणतात 1 ते 5% चालतं, साफ खोटं बोलतात, शेतकऱ्यांची दिशाभूल करतात.
तुम्हाला एक साधं छोटं उदाहरण देतो. आदरणीय अजितदादा या राज्याचे मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. आपण आपल्या गावात कुठला कार्यक्रम असला की आपण दादांना बोलवायचो 10-20 लाख रुपयाचे एखादं उद्घाटन करायला. दादांनी त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन केलं, उद्घाटन केल्यानंतर आपण अजून 5-6 निवेदन द्यायचो आणि दादा लगेच त्या गावात आल्यानंतर बीड्यांना 5-50 लाख रुपयाचा विकासासाठी निधी त्या गावाला उपलब्ध करून द्यायची. पालकमंत्र्याला तेवढे अधिकार आहेत. एखादी गोष्ट करायची म्हणलं तर पालकमंत्री मदत करू शकतो. कारखाना सुरू झाला 9 तारखेला, पालकमंत्री माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती आलते 3 तारखेला. म्हणजे मी त्या कार्यक्रमाला नव्हतो, पण गणित हंगामाची सुरुवात करायला पालकमंत्री आले होते. ह्यांच्या मनात जर वाईट नसतं, ह्यांचं मन जर स्वच्छ असतं तर गवारे डायरेक्टर पालकमंत्र्यांकडेच वैद्यमापन खातं आहे. चेअरमन साहेबांनी आणि सहकार बचाव, शेतकऱ्यांचा प्रपंच चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, शेतकऱ्यांच्या पोराबाळांना चांगला व्यवसाय मिळाला पाहिजे, अशी वालगणा करणाऱ्या ज्येष्ठ नेत्यांनी तिथंच पालकमंत्र्यांना सांगितलं असतं, बापट साहेब आमच्या कारखान्याच्या वजन मापाचा अजून स्टॅम्पिंग झालं नाही, आमची विनंती की तुम्ही एवढं तुमच्या अधिकाऱ्यांना दुसऱ्या दिवशी पाठवा आणि स्टॅम्पिंग अँड कॅलिब्रेशन करून घ्या. स्टॅम्पिंग अँड कॅलिब्रेशन म्हणजे वजन व्यवस्थित आहे का नाही हे सगळं बघून घ्या आणि आम्हाला ते सर्टिफिकेट जर मिळालं तर आम्हाला कारखाना लवकर चालू करता येईल. पालकमंत्री इथे आहेत कारखान्यावर, फोनवर आहेत त्यांच्याच पक्षाचे पालकमंत्री. मित्रांनो, ह्यांनी कुठल्या प्रकारचं निवेदन पालकमंत्र्यांना दिलं नाही. बापट साहेबांचा आदर करून सांगतो, बापट साहेब हे भाजपचे जरी असले तर ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी जर ह्या लोकांनी जर निवेदन दिलं असतं आणि वजन काटे लवकर तपासून घ्या अशी विनंती केली असती, बापट साहेबांनी दुसऱ्या दिवशी अधिकारी पाठवले असते. ह्यांना वजन काटे तपासून घ्यायचेच नव्हते, कारण कारखाना आपल्याला नीट चालवता येणार नाही, निकृष्ट दर्जाचे यंत्रसामुग्री आपण घेतलेली आहे, हे जी पूर्वकल्पना ह्या सत्ताधाऱ्यांना होती म्हणून त्यांनी वजन करण्याचा प्रयत्न देखील केला नाही. आज मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कारखाना चालू आहे, सातत्याने कारखान्यामध्ये बिघड होतोय, पॅन नीट चालना, कंटिन्युअस पॅन नीट चालना, कुठली यंत्रसामुग्री नीट चालत नसताना ह्यांना जर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी सभासदांनी जाब विचारायला गेला तर हे काय सांगतात हो?
हे सांगतात मानव निर्मित चूक आहे, कारखाना लवकरात लवकर चालू होईल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जबाबदारीने सांगतो, कामगार सभासदांचा मुलगा आहे, कामगार मनापासून घाम गाळून ह्या कारखान्याची सेवा करतोय. ह्यांनी काय केलंय? निकृष्ट दर्जाची यंत्रसामुग्री आणली. जर कारखाना बंद पडत असेल तर अनेक कंपन्यांनी, एक जणांनी बॉयलर दिलाय, एक जणांनी पॅन दिलेला आहे, एक जणांनी <clears throat> mill दिलेले. ह्यांचा कारभार इतका पारदर्शक असता बापू, आणि कारखाना बंद पडून देखील कामगारांच्या माथ्यावर जर तुम्ही चुका फोडत असता तर कारखान्यामध्ये प्रत्येक कंपनीला ऑर्डर दिल्यानंतर त्याची रक्कम काय बायनरी रक्कमच म्हणतात ना भाऊ त्याला, ही कारखान्याकडे जमा असते. पण ह्यांनी आधीच कारखान्याच्या सप्लायरांकडून, ह्यांनी आधीच कारखान्यांच्या ज्या यंत्रसामुग्री बनवणाऱ्या कंपन्या आहेत ह्यांच्याकडून काहीतरी घेतल्याशिवाय ह्यांनी संपूर्ण रकमा कंपनीला दिले नाहीत. यंत्रसामुग्री बंद पडल्यानंतर सुद्धा एक रुपयाचं कंपन्यांकडून कुठल्या दंड ह्यांनी ठोकलेला नाही. याचाच अर्थ हे सभासद दार्जिन संस्था चालक नाहीत तर पुरवठाधारक, सप्लाय धारक आणि कंपनी धारक धार्जिन, कमिशन धार्जिन, चेअरमन आणि त्यांचं सर्व डायरेक्टर बॉडी आहे. एका जणावर तर कारवाई करायला पाहिजे होती. एक जणावर जरी कारवाई केली असती तर सभासदांना सुद्धा वाटलं असतं की कुठेतरी पारदर्शकता जिवंत आहे. पण मित्रांनो, कुठल्याही प्रकारची पारदर्शकता जिवंत ठेवायची, लोकांना दाखवून द्यायचं ह्यांच्या मनात नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये फसवा फसवीचं काम चालू केलेलं आहे. कोजन भाऊंच्या काळात दैनंदिन कोजन 3,25,000 3.25 लाख युनिट रोजच्या रोज एक्सपोर्ट केला जायचा. साधारणतः 6-6.5 रुपये एवढा उच्चांकी भाव आदरणीय अजितदादांनी शेतकऱ्यांच्या सभासदांनी त्या कारखान्याला तुम्हाला मला भाव अधिक मिळावा म्हणून दादांनी भाव डिक्लेअर केला. आज ह्यांच्या गलतान कारभारामुळे आणि नियोजन शून्य कारभारामुळे पवार साहेब तीच विजेची एक्सपोर्ट आता 2 ते 2.5 लाखाच्या मध्ये आपण करतोय, म्हणजे जवळजवळ 1 लाख युनिट म्हणजे 6-6.5 लाख रुपयाचा दैनंदिन लॉस त्यांच्या चुकीच्या कारभारामुळे आपल्याला होतोय. आणि आता तर परत कोजनसाठी खर्च करताय. काल आपल्यापैकी काही जण एका कार्यक्रमाला चेअरमन साहेबांना भेटल्यानंतर चेअरमन साहेबांनी माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीबद्दल असं म्हणले की हे सगळं चुकीचं चाललंय आणि जर खोटे आरोप झाले अण्णा तुम्हाला नेसन बापूंनाच मदत करावं लागेल आम्हाला, तर मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करीन योगेश जगतापवर, त्याला कोर्टात खिचील. आनंद झाला, एका गोष्टीचा आनंद झाला की अण्णा माझ्यासारख्या एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरामुळं चेअरमन साहेबांना न्याय व्यवस्थेवरती विश्वास बसला. तुम्ही जर 2 महिन्यापूर्वीची जनरल सभा ऐकली असेल तर ह्या चेअरमन साहेबांवरती देशात सर्वात विश्वासार्थक असलेल्या संस्थे न्याय व्यवस्थेवरती संशय आणि आक्षेपार्ह शब्द चेअरमन साहेबांनी जनरल मीटिंग मध्ये 3000 सभासदांपुढे पोलीस यंत्रणेपुढे काढला होता. आणि ज्यावेळेस मी त्यांना पकडलं कुणाच्याच लक्षात आलं नाही की त्यांनी न्याय व्यवस्थेबद्दल वक्तव्य केले. मी सीडी मिळवण्याचा प्रयत्न केल्यानंतर तासाभरात चेअरमन साहेबांनी त्या सीडी गोळा केल्या. पण अण्णा, न्याय व्यवस्था जिवंत आहे. न्यायालयाच्या माध्यमातून ती सीडी उपलब्ध करून त्यांनी न्यायालयाचा कसा अवमान केलाय हे देखील सिद्ध करण्यासाठी आम्ही पुढे मागे बघू नये. आज न्यायव्यवस्थेवर विश्वास टाकतात, पण ज्या सभासदांच्या न्यायालयामध्ये तुम्ही 3-3.5 वर्षापूर्वी येऊन आम्ही न्याय देऊ म्हणला होता, त्या सभासदांच्या न्यायालयातली केस तुम्ही आत्ताच हरलेला आहे. मित्रांनो, जबाबदारीने तुम्हाला सांगतो, चेअरमन साहेब, जिनके अपने घर शीशे के होते वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते. आधी स्वतःचं घर सांभाळा. घर म्हणजे मी वैयक्तिक त्यांचं घर म्हणत नाही, त्यांचं घर म्हणजे माळेगाव सहकारी कारखाना, ज्याचे प्रमुख तुम्ही आहात. आधी स्वतःचं घर सांभाळा आणि नंतर दुसऱ्यांच्या घरावर बोट दाखवा. कारखाना तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आणि तुम्ही गेल्या 3-3.5 वर्षामध्ये सातत्याने शेतकऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी घेतलेल्या धोरणांमुळे कारखाना प्रचंड अडचणीत आलेला आहे. मी जबाबदारीने सांगू इच्छितो की योगेश अगरवाल सारख्या अधिकाऱ्यांनी चांगली कारवाई केल्यानंतर तो अधिकारी कसा वाईट आहे आणि तो अधिकारी कशा चुकीच्या पद्धतीने वागतो ह्याची वालगना सातत्याने हे सत्ताधारी करत आहेत. म्हणजे कुठली चांगली गोष्ट केली भाऊ? विस्तारीकरण मी केलं, कॉलेज मी बांधलं, परवानग्या मी आणल्या, गोडाऊन मी केलं, डिस्लरी मी केली. आणि मग शेतकऱ्यांच्या ऊसावरची चोरी वजन मापात डल्ला कुणी मारला? ती पण मीच मारला म्हणा ना.
अहो आदर्श आपला नका घेऊ द्या. आदर्श स्वतःच्या पक्षामधले जे मुख्यमंत्री आता 3 पडल्यात त्यांनी देखील बाळासाहेब भाऊ भाषणामध्ये सांगितलं. हा ऐका, त्यांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं पॅनलचा पराभव झाल्यानंतर, होय मुख्यमंत्री शिवराज चव्हाण असू द्यात किंवा रमण सिंग असू द्यात किंवा वसुंधरा राजे असू द्यात, म्हणले हो ह्या सर्व पराभवाची जबाबदारी आमची. जसं चांगल्या गोष्टीची जबाबदारी त्यांची, हिथं मात्र माळेगावात वेगळे होते. चांगलं केलं की मी केलं, एखादी वाईट गोष्ट झाली कामगारांनी केली, एखादी वाईट गोष्ट झाली तर सरकारी अधिकाऱ्यांनी केली. आता सरकारी अधिकारी का आमचा पाहुणा आहे का आम्ही सांगितलंय त्याला करायला? कदाचित दादा जर उपमुख्यमंत्री असते, जर ह्या अधिकाऱ्यांनी केलं असतं तर त्यांनी खरंच यात राजकीय षडयंत्र असं म्हणलं असतं. पण आता ते पण नाही. 2 दिवस झालं काय प्रयत्न करतात, चेअरमन साहेबांच्या कारखान्यावर लक्षच नाही. कधी बापट साहेबाकडे जातोय आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करतोय. अरे काय लावलंय, काय लावलंय? म्हणजे एखादा चांगला अधिकारी जर काम करत असेल, त्या अधिकाऱ्यावर जर अन्याय झाला आणि त्या अधिकाऱ्याच्या जर ह्या चौकशी समितीमध्ये कुणी जर हस्तक्षेप केला तर सनदशीर मार्गाने अमरण उपोषण करण्या इतपत आम्ही पुढे पाऊल उचलू, हे या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. माहितीचा अधिकार आहे, माहितीच्या अधिकाराचा आम्ही वापर करू. आणि मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगतो, माझ्यानंतर अजून एक दोघांना वक्त्यांना बोलवायचे की कुठल्याही अधिकाऱ्याला कुठलाही वजन काटा सील करत असताना जे प्रचलित नियम आहेत ह्या नियमापेक्षा वजन कमी भरतं त्याच वेळेस सील करायचा अधिकार असतो. कुठल्याही अधिकाऱ्याला सील करता येत नाही. आणि त्यांनी जर चुकीच्या पद्धतीने सील केलं असेल दशरथ मामा, तर मग कारखान्याने त्याच्या विरोधात कोर्टात जाऊ, तिथं दाद मागाव. ह्यांना कुठल्याही प्रकारचं तोंड राहिलेलं नाही. आणि मी या निमित्ताने एवढंच सांगतो, माझं भाषण संपता संपता मी एवढंच सांगतो बाळांना, 1 ग्राम सुद्धा कमी घेणार नाही आणि 1 ग्राम सुद्धा इतर शेतकऱ्यांचा आम्हाला नको. जेवढा आमचा ऊस आहे तेवढंच वजन आणि तेवढाच मोबदला आणि तेवढीच रक्कम आम्हाला द्यावी. 1 रुपये जास्त नको, 1 रुपये कमी घेणार नाही. आज चेअरमन साहेबांनी सांगितलंय की गेल्या 36-38 दिवसामध्ये 1,70,000 टन गाळप झालेला आहे. या गाळपामध्ये चेअरमन साहेबांनी उदार अंतःकरणाने प्रत्येक शेतकऱ्याला 5% वजन वाढून दिलेलं आहे.
काय केलेलं आहे? चेअरमन साहेब म्हणले प्रत्येक शेतकऱ्याला 5% वाढून दिलेले, म्हणजे साधारणतः 5,000 आणि 7,000 म्हणजे साधारणतः 2.25 कोटी रुपयाचं, 2.25 म्हणजे 2700 सदस्य आपला FRP आहे, त्याचं जर हे केलं तर चेअरमन साहेबांनी मोठ्या मनाने वजनापेक्षा जास्त रक्कम आपल्याला देऊ केलेली. पण चेअरमन साहेब एका स्वाभिमानी शेतकऱ्याचा पोरगा आहे, एक रुपया सुद्धा कमी घेणार नाही आणि तुम्ही दिलेली 1 रुपयाची भीक सुद्धा घेणार नाही. माझा स्वतःचा 300 टन ऊस गेलेला आहे. चेअरमन साहेबांच्या स्वतःच्या सांगण्याप्रमाणे 20 ते 25 किलो पुढारी सारख्या जबाबदार पेपरला, लोकमत सारख्या जबाबदार वर्तमानपत्राला सकाळला त्यांनी सांगितले की आम्ही अधिकचं वजन देतोय. महाराष्ट्रात स्वतःच्या संस्थेवरती दरोडा टाकणाऱ्या ह्या चेअरमनचा अधिकचा 1 रुपया मला नको, त्याचा निषेध म्हणून माझा स्वतःचा घरचा 300 टन ऊस काल अखेरीस गेलेला आहे. आणि चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 5% आम्हाला जास्त वजन त्यांनी दिलेलं आहे, त्याचा निषेध म्हणून 41,520 रुपये हे जे चेअरमन साहेबांनी मला अधिक दिलेले आहेत, अधिक दिलेले आहेत माझ्या ह्याच्यापेक्षा, हे 41,520 रुपये चेअरमन साहेबांनी जे मला अधिक दिलेले आहेत ते चेअरमन साहेबांना आणि MD साहेबांना परत द्यायचं नाना मी ठरवलेलं आहे. 1 रुपया, ऐका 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 ना, ऐका ना, वजन त्यांनी मारलेलं आहे, पण त्यांनी जर जास्त दिले, हे जर MD साहेबांनी प्रूव्ह केलं तर ह्यातली जी रक्कम कमी होती ती रक्कम कमी करून त्यांनी मला द्यावी. ह्यातली रक्कम ते म्हणतात ना 5% जास्त दिले तर कमी दिलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कमी पण देऊ नका, ऐका, कमी पण देऊ नका आणि जास्त पण देऊ नका. आणि जर चेअरमन साहेबांनी, ऐका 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 ना ना मी महत्वाचा मुद्दा बोलतोय, महत्वाचं ऐका तुम्ही, नाही नाही तुम्ही कन्फ्युज ऐका, तुम्हाला एक सांगतो, मला काय बोलायचं ते ऐका जरा तुम्ही. हे जर 41,000 रुपये जर चेअरमन साहेबांनी मला माघारी दिले नाहीत तर ह्याचा अर्थ शेवटी नियमावरती शास्त्रोक्त पद्धतीने सर्व बाबींचा विचार करून चेअरमन साहेबांना खुलासा द्यावा लागेल की अधिकचं वजन कसं बसलंय, आणि अधिकचं वजन बसलं नसेल तर माझे पैसे मलाच मिळणार आहेत ना, माझे पैसे हे मलाच मिळणार आहेत. ह्याचा अर्थ एवढंच आहे, चेअरमन साहेब खोटं बोलताय, सातत्याने चेअरमन साहेब खोटं बोलताय. आणि आम्हाला जेवढा ऊस भरलाय त्याचा एक एक रुपया, जेवढं वजन कमी भरले त्याचा एक एक रुपयाची परतफेड चेअरमन साहेबांनी करावी. आणि चेअरमन साहेबांनी चुकीच्या पद्धतीने चेअरमन साहेबांनी जर आम्हाला जास्त पैसे दिले असतील ते देखील माघारी द्यायची तयारी आमची आहे. नाना, तुम्ही माझं संपूर्ण ऐकून घ्या आणि नंतर बोला. हे या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा शेतकऱ्यांची घोर फसवणूक केल्याबद्दल संस्था चालकांचे आणि चेअरमनचे कठोर शब्दामध्ये निषेध करून या पुढच्या काळामध्ये अधिकचं आंदोलन तीव्र करून शेतकऱ्यांची भूमिका ह्या सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, एवढं बोलतो, एवढंच सांगतो. जय जय.
हा चेक कसा दिला?